रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एम I D C खेडमधील लोटे एम I D C. याच लोटे एम I D सीमधील एक्सेल इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये काल मंगळवारी रात्री एक तेवीस जुलै रोजी आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास केमिकलची प्रोसिजर चालू असताना पाईप फुटून काही प्रमाणात गॅस गळती झाली आहे. यावेळी या गॅस गळतीमध्ये सात ते आठ जणांना गॅसची बाधा झाली आहे. त्यांच्यावरती उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलंय. ज्यांना गॅसची बाधा झाली त्यांची सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र या महिन्याभरातील लोटे एम I D सीमध्ये अशा प्रकारची दुसरी घटना घडल्यामुळे लोकांमध्ये संताप असून प्रशासनाने लोटे एम I D सीमध्ये घडणाऱ्या अशा घटनांवर आळा घालण्याची मागणी आता करण्यात येते. गॅस गळती कशामुळे झाली, का झाली याचा तपास महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य व सुरक्षा विभागाकडून केला जाणार असून प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून देखील या कंपनीची माहिती घेतली जाणार असल्याचं आता सांगण्यात येतंय.
साधारण आता साडेआठच्या सुमारास एक्सेल या कंपनीतून गॅस आला आणि तो गॅस एवढ्या मोठ्या प्रमाणातला होता की लोकांना कुठल्याही प्रकारचं काही समजत नव्हतं की काय झालंय आणि कुठून आलेला गॅस आहे. लोक सैरावैरा पळावं लागली. काही लोकांना त्याचा गॅसचा त्रास झाला आणि तो एवढा त्रास झाला की त्यांना गुदमरल्यासारख्या परिस्थितीत, म्हणजे अशा परिस्थितीत ती लोक झालेली आहेत. त्यामुळे वाडीतील काही मंडळी एक्सेलच्या गेटवरती आल्यानंतर या ठिकाणचाच गॅस आहे आणि तो पी एच प्लॅन्ट मधून पी सी एल फाय हा नावाचा गॅस आहे असं त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे त्या कंपनीचा गॅस आहे आणि तो गॅस अत्यंत घातक आहे आणि तो तो तशा प्रकारचा गॅस कंपनीची लाईन का काय फुटल्यामुळे तो वाडी वाडीकडे गेला आणि तलारीवाडी, चाळकेवाडी येथील सगळ्या ग्रामस्थांना त्याचा त्रास झाला. तर कंपनी जर अशा प्रकारे वारंवार अशा प्रकारच्या सूचना देऊन सुद्धा अशा प्रकारचे इन्सिडेंट जर करत असेल तर कंपनीवरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतोय.
सगळ्यांना त्रास झाला. लहान लहान मुलं आमची कोंडून मारायला आम्हाला वाटलं कसलं गॅस सुटलं म्हणून आम्ही लहान मुलांना वला फडका करून आम्ही तोंडावर, ती जर मुलं गुदमारली तर आम्ही काय करू शकतो? आणि ह्यांनी सायलेन्सर वाजवलं नसतं तर आम्ही कुठेतरी पर्याय काढलेला असता, कुठेतरी आम्ही गेलो असतो. पण जाणार तरी कुठे, आम्हाला मार्गदिशानच नाही तर आम्ही जाणार कुठे ते तरी आम्हाला सांगा. ह्या लोकांची किती चूक झाली ते मला सांगा तुम्ही. आणि एवढे वेळ आम्ही गॅस खातोय तरी पण आम्ही काही आलेलं नाही आणि आज जास्त आम्हाला त्रास झाला म्हणून आम्ही गेटवर आलं, गेट उघडली नाही त्यांनी.
एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनीच्या लगत चाळकेवाडी आणि लोटे तलारीवाडी अशा लगत दोन ते तीन वाड्या तिथं सलग जवळपास राहतात. सदर कंप दोन्ही वाड्यांमध्ये जवळजवळ हजारोनी संख्या राहते, परंतु त्यांना वायू गळतीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, तरुण लोक आहेत, या सर्व लोकांना त्रास झालेला आहे. आणि स सदर कंपनीवरती सर्वात व्यवस्थित कारवाई व्हावी आणि सदर कंपनी बंद झाली तरी चालेल, सदर कंपनीवरती मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करावा.
चालू होतं. डिस्टिलेशन पूर्ण झाल्यानंतर जो जे मटेरियल असतं ते आम्ही आयबीसी मध्ये ड्रेन करतो. तर ते ड्रेन करताना ती सायफन पूर्ण फाटली. सायफन फाटल्यानंतर आमच्या ऑपरेटर वरती जाऊन वॉल बंद केलं, पण एक पाच मिनिटं गेली, पण मटेरियल स्पिलेज झालेलं. आणि मटेरियल स्पिलेज झाल्यानंतर जे बाहेर गॅस होतो तो पाण्यावर रिॲक्ट होतो, त्याच्यामुळे त्याचं गॅस फॉर्मेशन जास्त झालं. आणि तो पाऊस बाहेर चालू होता आणि वाऱ्याची डायरेक्शन पूर्ण उलट्या दिशेने होती, त्यामुळे ते बाहेर गॅस येत राहिला. आम्ही पूर्ण दहा मिनिटं गेले आमची कंट्रोल करा, दहा ते पंधरा मिनिटं. त्या दहा पंधरा मिनिटात गॅस कंट्रोल झाला, पण त्याची इंटेन्सिटी प्लॅनमध्ये आम्हाला लवकर लक्षात नाही आली की गेटवरती इन्फॉर्म करून कळवेपर्यंत. आम्ही पूर्ण प्रयत्न केला सर की आम्ही तो गॅस कंट्रोल करायचा, कारण माणसं जेवणाचा टाइम होतो, दोन माणसं आमची जेवायला गेलेली, दोन माणसं प्लॅनमध्ये होती. पूर्ण प्रयत्न केला आम्ही आणि गॅस कंट्रोल केल्यानंतरच मग आम्ही इकडे गेटवरती आलो.
सायरन काय नाही दिला?
सायरन का वाजवला नाही?
सायरन काय नाही दिला? एक मिनिट ऐका ना जरा.
कुठल्या साहेबांना सांगितलं? कुठल्या साहेबांना सांगितलं? अहो, साहेबांचं नाव काय?
ज्या
कुठल्या साहेबांना
साहेबांचं नाव सांगा.
सर, मॅन पॉवर माझ्यावर शॉर्ट होती, मी तो प्रॉब्लेम अटेंड करायला वेळ गेला माझा, मला सायरन वाजवायला वेळ नाही मिळाला.
तुम्ही कुठल्या साहेब कुलकर्णी साहेबांना सांगितलं?
सायरन सायरन का देता? अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही अलर्ट करायला पाहिजे
अलर्ट करायला पाहिजे.
हो हो बरोबर आहे, माझ्याकडून ती चूक झाली.
होतं, ते का नाही केलं गेलं?
माझ्या त्या इमी इमी त्या इन्सिडेंटच्या वेळी लक्षात नाही आलं की लगेच आपल्याला सायरन वाजवायचं.
कोण बोलतोय?
तो पहिल्यांदा तो
या सगळ्याची जबाबदारी घेताय ना तुम्ही?
अरे ते एक्सेल
हो सर.
या झालेल्या झालेल्या इन्सिडेंटची सगळी जबाबदारी घेताय ना तुम्ही?
कंपनीत थोडा गॅस.
मान्य करताय ना?
ते मान्य करा इथं.
मान्य करताय ना? हो, फक्त बोला तुमचं आहे ते.
सर, काम करताना ती ती चूक मॅन पॉवरची नाही, ती लाईन फाटल्यामुळे ती चूक घडली गेली.
अरे ते गॅस गॅस गळती झाल्यामुळे थोडस
हा हा.
ती जाणून बुजून ती गोष्ट कोणती केली गेली नव्हती.